आपल्या सर्वांना माहिती आहे की पश्चिम बंगालमध्ये ममता दिजीच्या सरकारमध्ये जो त्यांचा तृणमूल काँग्रेस नेता नेता आहे शहाजहान शेख याने तेथील महिलांवर जे अत्याचार झाले ते ऐकून आम्हाला एवढा पीडा होत आहे की आजच्या युगामध्ये देखील महिलांवर अत्या प्र, अशा प्रकारचे अत्याचार होत आहे आणि सर्वात जास्त खेद या गोष्टीचं वाटते की तिथली एक महिला मुख्यमंत्री असताना सुद्धा महिलांवर अत्या अशा प्रकारचे अत्याचार झाले आणि या अत्याचाराला अन्याय महिला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या तर्फे सर्व राज्यभरामधून देशभरामध्ये दे। हे आंदोलन होत आहे आणि त्या महिलांना न्याय मिळावा आणि जो आरोपी आहे त्याला कडक कठोर शासन व्हावं ही आमची मागणी आहे निश्चितच हे भारतभर झालेलं भारतीय जनता पार्टीचं आंदोलन आहे फक्त दिखावा म्हणून त्यांना अटक करणे किंवा त्याच्यावर कारवाई चालू आहे असं भासवणं नाही तर अशा प्रकारे महिलांवर अत्याचार अन्याय करणाऱ्यांना ही जन्मठेप अशी अशा प्रकारची शिक्षा व्हावी आणि त्या आम्हाला आपलं जे सरकार आहे त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे की जो अशा प्रकारचं महिलांवर अत्याचार करत असेल आणि जो दोषी असेल तर आमच्या प्रणालीकडे आमचं पूर्ण विश्वास आहे अशा प्रकारचं जे कृत्य करतील त्याच्यावर योग्य ती कारवाई ही निश्चितच झालीच पाहिजे